नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता पेन्शन दरवर्षी 1.5% वाढणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. OROP One Rank One Pension अंतर्गत पेन्शनधारकांना आता दरवर्षी 1.5% वाढ मिळेल. हा निर्णय भारतीय संरक्षण निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे, जे दीर्घकाळापासून त्यांच्या पेन्शनमध्ये स्थिरता आणि वाढीची मागणी करत आहेत. 5 वर्षाच्या त्रासाचा अंत आहे मित्रांनो. मित्रांनो, पूर्वी OROP अंतर्गत पेन्शनधारकांना दर 5 वर्षांनी एकदा पेन्शनमध्ये वाढ मिळायची. त्यामुळे पेन्शनधारकांना बराच वेळ वाट पाहावी लागल्याने अचानक पेन्शनच्या रकमेत मोठी तफावत दिसून आली. यामुळे पेन्शनधारकांची गैरसोय तर झालीच, शिवाय अनेक प्रशासकीय समस्याही निर्माण झाल्या. आता दरवर्षी 1.5%च्या वाढीसह ही समस्या संपुष्टात येईल आणि पेन्शनधारकांना दरवर्षी त्यांच्या पेन्शनमध्ये वाढीचा लाभ घेता येईल. भेदभाव संपेल मित्रांनो. या नव्या प्रणाली अंतर्गत पेन्शनधारकांमधील भेदभावांच्या समस्या दूर झाल्या आहेत. यापूर्वी OROPची अंमलबजावणी होऊनही वेगवेगळ्या श्रेणीतील सैनिकांच्या पेन्शनमध्ये आणि सेवा कालावधीत असमानता होती. परंतु आता 1.5% वार्षिक वाढ सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान लाभ प्राप्त करण्यास सक्षम करेल, प्रभावीपणे भेदभावाची समस्या दूर करेल. सरकारचा दृष्टिकोन काय आहे पहा मित्रांनो. या नव्या तरतुदीमुळे पेन्शनधारकांची आर्थिक सुरक्षा आणखी मजबूत होईल असा सरकारचा विश्वास आहे. या निर्णयावर संरक्षण मंत्री म्हणाले, आपले सैनिक देशाची सेवा करतात आणि त्यांची आर्थिक सुरक्षेची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. OROP अंतर्गत दरवर्षी पेन्शनमध्ये 1.5% वाढ हे एक सकारात्मक पाऊल आहे, जे पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरेल. पेन्शनधारकांची प्रतिक्रिया काय आहे पहा मित्रांनो. या निर्णयाचे स्वागत करत पेन्शनधारक आणि त्यांच्या संघटनांनी हे ऐतिहासिक पाऊल म्हटले आहे. त्यांचे म्हणणे आहे की या नवीन व्यवस्थेमुळे त्यांना त्यांच्या भविष्यासाठी अधिक स्थिरता मिळेल आणि त्यांच्या पेन्शनमध्ये सतत वाढ होण्याचा फायदा होईल. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.